डूम्सडे फिश किंवा ओअरफिश म्हणून ओळखला जाणारा जो मासा सध्या चर्चेमध्ये आहे, तमिळनाडू इथे सापडल्याचे बातम्या आपण बघतो. तर हा रेगॅलिसिडी कुळामध्ये मोडणारा रेगॅलिकन्स ग्लेसने म्हणून त्याचं शास्त्रीय नाव आहे. थोडाफार आपल्याकडे जो रिबन फिश किंवा बळा मासा आहे तशा पद्धतीची त्याची शरीर रचना आहे, पण तो खूप मोठा वाढतो, म्हणजे साधारण आठ ते अकरा मीटर एवढी त्याची लांबी वाढू शकते आणि अस्थिमीन प्रकारातला हा सगळ्यात लांब मासा आहे. हा मासा समुद्रामध्ये साधारण दोनशे पन्नास ते शंभर मीटर खोलीवर म्हणजे एपिपेलॅजिक ते मिझोपेलॅजिक झोनमध्ये आढळतो आणि एवढ्या खोलवर असणारं जे पाण्याचं प्रेशर आहे ते सहन करण्यासाठी त्याची शरीर रचना रचना झालेली असते. ज्या वेळेला समुद्रामध्ये काही बदल होतात किंवा तिथे भूकंप किंवा सुनामी येण्याची शक्यता जेव्हा असते, कदाचित.